मी अंड्याची भाजी कसली बुर्जी?
नाही, पातळ करायची. आज सकाळ धरून मोकळं नाही, सकाळी होतं पातळ भाजी आणि आता पण पातळ करायची. बापूंला पातळ लागतं अण्णा, त्याच्यामुळे पातळ करायची. गावरान अंडी तर घरचीच.
गावरान गावरान.
काय काय लयच नाजूक आहे ती तलंगाची. नवीन तलंग आली अंड्यावर आणि कुठं घालते?
एक हाय खाटा खाली.
अगं खटा खालीच घातलेलं मग अशी.
आणलंय का नाही तो? कट खालचं घेऊन ये,
बाजार
मीच उठून लावलेली कोंबडी.
कट खालचं घेऊन ये दादा, तेवढं मला ध्यानातच नाही.
तेवढंच वाढण एक अंडा जा की पळ.
नाही, राहू दे बरं आता ती तसं बघू, रविवारी होईन कराय. ती पण आणून ठेव. आता छान असे अंड तेलात भाजून घेते. जवळ ये बाई.
हम्म.
ये जवळ, दिसत नाही. एक तर इथं बल नाही, ती मांडणीमुळं सगळं हे झालंय, अंधार पडलाय. तेलात मस्त भाजून घ्यायचं, नंतर काढून परत नाही फोडलेलं टाकायचं सगळं. पातळ करायची अशी भाजी साध्या पद्धतीने पातळ. आणि आमच्या रानात कोथमीर आली उगवाई, भाजी आली ना आमच्या ध्यानातच नाही आणायची.
कोथमीर मलाच नाही मी ध्यान, मी घेईन घेईन म्हणलं.
आता
काल बाजारावर आणता आणता म्हणलं तर आपलीच कोथमीर आली उली उली बारकी बारकी, लय थोडी छोटी छोटी पण अजून.
अजून 2 आठवडं लागत त्यानं चांगली भाज्या कोथमीर हिवायला आपली.
हा मग आणली होती तसलीच, म्हणलं आणायची उलशी उलशी. पण आज येताना
वरी बेवली हाय वाईट मोठी मोठी.
ध्यानच नाही आणायची. येताना गडबडीत तशीच आली भाजी घेऊन. म्हणलं आता भाजी घेतली दोन पेंड्या, तीन घेतला सुनील एक आणि आपल्याला दोन.
नीट करून ठेवली हो का मस्तपैकी ताजी ताजी भाजी छान अशी सकाळ करायची. मस्त मेथीची भाजी आणि ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी आणि छान असं.
मिरची आहे त्या रानात.
मिरच्या सकाळ आणायच्या त्या उठल्यावर.
हा.
आपल्याला कुठं लय लांब जायचंय मिरच्या आणायला, सगळं घरा शेजारीच.
नाहीच की.
म्हणून तर घर आहे ना रानात बांधलं या, लय ताण व्हायचा. घर तिकडं रान इकडं, ये रोज ये जा ये जा, नको नको झालं नुसतं ये हेलपाट मारूनच. इळा चार चार हेलपाट, सकाळचं ये परत माघारी जा, दुपारचं ये परत माघारी जा, 5 वाजता ये परत माघारी जा.
मग काय, आणि ती काय जवळ आहे व्हय.
मी तर म्हणलं अरे अरे इथं नाही वेळ राहाय आलेलं बरं, राग राग इथं राहाय आलतो छपरात.
मग काय, गबाळच घेऊन आलो राग राग.
नकोच म्हणलं एवढं मोठं सगळं सगळं सोडून, सगळं जिथली तिथं होतं, तिथं सुद्धा घरात भांडी घासाय, घरात कॉक सगळं जिथली तिथं, पण नकोच म्हणलं.
मला सगळं होतं जिथे गोटा हे
पण झालं इथं का व्हायना, 2-3 वर्ष लय हाल झालं, पण देवाच्या दयाने सगळं परत चांगलं झालं,
ओके. हळूहळू हळूहळू केलं आपलं.
केलं सगळं व्यवस्थित. कसं
लय लय कासवागत दमादमानी दमादमानी. हा म्हणजे
आपल्याला होय एका व्यक्तीची लय साथ आहे.
हा.
पण नाव नाही सांगत, पण हाय त्यांना कळून घेतेल ती कुणी हे हाय ती.
मग काय.
त्याच्यामुळे आम्ही सुखी आहे.
हा.
हाय का नाही?
हम्म.
देवासारखंच आहे आपल्यासाठी.
ओके.
त्यांचं पाय आमच्या आपल्या घरात लागलं तेव्हापासून
आपलं चांगलंच झालं.
आणि काहीच कमी नाही, सगळ्यात यश.
हो. सगळं हो.
होय, आधी येत नव्हतं ना लोखंडाचा धंदा.
हा मग.
रवी शिंदे तर करून करून फार नको झालं, तरी रवी शिंदे लोखंडाच्या धंद्यात यश नाही.
हे
मम्मी रोज माझ्या हातात जेव्हा ब्लोअर चालू होता तेव्हा रोज माझ्याकडे पैसे मोजाय होते एक एक बंडल.
आता
आता आता नाही की पण
आता सगळं अकाउंटवरच केलंय मग त्या युट्यूब मुळे.
नकोच ती धंदाच नको, पण नाव काढलं तरी डोकं हलतंय माझं.
आता हातात पैसे बघायचं म्हटलं की फार शेवटी थांबावं लागतं.
झोपून खायला बरं.
पप्पा झोपून राहायला बरं, पण ती लोखंडाचा धंदा नको. नाव काढलं तरी त्रास होतोय मला तर.
असून द्या, बाय सगळ्यांना.
त्याला भाजी चालली आता, ही काय करतो तेलात भाजली सगळी.
आणि काकाच्यात मटण केलंय ना, चिकन
केलंय की बघ, काकाने बापूला आणून दिलंय.
बापूला तुला.
तुला आणि बापूला आणून दिलंय. मी म्हणलं मी आम्हाला पप्पांना ह्यांना करते म्हणलं भाजी.
का?
आता इकडला दरवाजा उघडला तिकडे जाऊ.
असून द्या.